आर सी पटेल मराठी प्राथमिक शाळा वाल्मिक नगर शिरपूर या ठिकाणी वार्षिक बक्षीस वितरण सोहळा संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रीमती संध्या पोतदार अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळ अध्यक्ष यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व प्रतिमा पूजनाने केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्त्या सरोज चावडा व राष्ट्रसेविका समिती कार्यवाहिका अश्विनी जोशी व मनीषा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रेखा सूर्यवंशी यांनी आपल्या प्रास्ताविकात वर्षभरात होणाऱ्या विविध स्पर्धा व उपक्रमांची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी मिळवलेले प्रावीण्याबद्दल शाळेने विद्यार्थ्यांचा गुणगौरव म्हणून वर्षभरात झालेल्या सर्व स्पर्धांमध्ये विजेते विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे पालकांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पालकांना शाळेकडून सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या अध्यक्षीय भाषणाने विद्यार्थ्यांना शिक्षणाचे व स्पर्धांचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन किशोर सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवींद्र पवार, श्रीकांत पंडित, स्वाती जगदाळे, शीतल पाटील, मनीषा भदाणे, प्रवीण पावरा, पवन सोनवणे यांनी परिश्रम घेतले.